माझ्या नवऱ्याचा आवाज ऐकून मी हातातली कामं तशीच ठेवून धावत बाहेर निघाले. तो समोरून तो तावातावात आत आला. मी त्याला काही विचारणार तेवढ्यात त्याने मला जोरात जोरदार कानाखाली मारली. त्याने मला एवढ्या जोरात मारली की मी काही क्षण मला काही समजले नाही. माझ्या डोळ्यासमोर अंधार पसरला होता. मी धाडकन एका कोपऱ्यात जाऊन पडले. त्या मारण्याचा आवाज सगळीकडे पसरला होता. आतापर्यंत घरातले प्रत्येक खोलीत तो आवाज गेला होता. घरातले सगळेजण बाहेर हॉलमध्ये आले, जिथे मला माझ्या नवऱ्याने जोरात कानाखाली मारली होती. माझी सासू तिथेच बाजूला उभी होती. तिला तर खूपच आनंद झाला होता आपल्या मुलाचा पराक्रम बघून. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारची लढाई जिंकल्याचे समाधान होते, कारण तिच्या मुलाने तिच्या मनाचं समाधान केलं होतं. खरंच आज माझा नवरा माझ्या कानाखाली मारून मला कमजोर, असहाय्य समजत होता. त्यावेळी माझ्या सासूला आपल्या मुलाचं कौतुक वाटत होतं. तिचं पण बरोबरच होतं. शेवटी तिचा मुलगा तिच्या मनाप्रमाणे वागला होता. माझ्या नवऱ्याचा हात माझ्या गालावर खूप जोरात पडला होता. विचार करा, जो माणूस रोज सकाळी व्यायाम करत असेल त्याचा हात किती जोरात पडला असेल. मी धडपडत लांब जाऊन पडली होती. काही वेळ मी शुद्ध हरपल्यासारखी वागत होती. मला वाटत होतं की माझ्या बाजूने कोणीतरी माझ्या नवऱ्याला बोलेल, पण उलट माझे सासरे म्हणाले की हिला अजिबात लाज लज्जा नाही. घरातले सगळे समोर उभे आहेत, सासरा आणि दीर उभा आहे, पण हिच्या डोक्यावर पदरसुद्धा नाही. लोक काय म्हणतील? देवा, घोर कलियुग आहे. असे म्हणत माझे सासरे आल्या पावली परत त्यांच्या खोलीत निघून गेले. माझ्यासोबत या घरात काय घडतंय यांच्याशी त्यांना काही घेणं देणं नव्हतं, कारण माझ्या सासऱ्यांना ना बहीण ना मुलगी होती. फक्त दोनच मुले होते. त्यांना मुलगी सासरी गेल्यावर तिला काय काय सहन करावं लागतं हे त्यांना कधी कळलंच नाही. त्यांना फक्त याची चिंता पडली होती की त्यांच्यासमोर त्यांच्या सुनेचा पदर डोक्यावर नव्हता. माझे सासरे असे बोलून गेल्यावर माझ्या नवऱ्याने मला हाताला धरून जोरात खेचले आणि ओढत फरफरत मला आमच्या खोलीत घेऊन गेला. मला तास दोन तासाने शुद्ध आली. मला अजूनही काही समजले नाही की माझ्या नवऱ्याने मला कानाखाली का मारली होती. माझ्याकडून अशी कोणती चूक झाली होती. आमच्या लग्नाला आता कुठे महिना दोन महिने झाले होते, पण हे 2 महिने काही स्वप्नासारखे नव्हते. मी लहान असतानाच एका दुर्घटनेत माझे आईबाबा दोघे वारले. मी त्यांची एकुलती एक मुलगी होती. माझ्या आईबाबांनी मला खूप लाडात वाढवले होते. त्यानंतर माझा सांभाळ माझ्या मामा मामीने केला. सगळ्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांनी आपली जबाबदारी पूर्ण करण्यासाठी घाईघाईत माझे लग्न या घरात लावून टाकले, कारण माझ्या सासरी त्यांना मुलगी नसल्यामुळे माझा चांगला सांभाळ करतील असे माझ्या मामांना वाटले. माझ्या मामा मामीला एकच मुलगा होता. माझ्या आईच्या नावावर खूप प्रॉपर्टी होती आणि ती सर्व प्रॉपर्टी आता माझ्या नावावर होती. ही गोष्ट माझ्या सासऱ्यांच्या लोकांना चांगलीच माहिती होती आणि म्हणूनच ते स्वतःच माझ्यासाठी त्यांच्या मुलाचं स्थळ घेऊन आले होते.
माझ्या सासरच्या लोकांना वाटत होते की लग्नानंतर ती सगळी प्रॉपर्टी मला मिळेल, पण मी ती घेतली नाही आणि माझ्या मामा मामीला मी हे सांगितलं की मला आता याची गरज नाही. तुम्ही माझे आई वडील बनून माझा इतका चांगला सांभाळ केला, आता मला खरंच गरज नाही या पैशाची. माझ्या मामा मामीचा माझ्यावर खूप जीव होता, पण मी ती प्रॉपर्टी घेतली नाही याचाच राग माझ्या सासरच्या लोकांना आला होता. माझ्या नावावर असलेली प्रॉपर्टी माझ्या मामा मामीने अगदी व्यवस्थित सांभाळून ठेवली होती, पण ही गोष्ट मी माझ्या सासरी सांगितली नव्हती. मी लग्न करून माझ्या सासरी आले. इथे सासरी माझ्या सासूचे सगळ्या घरांवर वर्चस्व होते. इथे म्हणायला तर 3 पुरुष आहेत, पण सगळे माझ्या सासूची भाषा बोलायचे. माझी सासू म्हणेल ती पूर्व दिशा असायची. माझ्या नवऱ्याला तर सगळ्या बाबतीत त्याची आईच खरी आहे असं वाटायचं. माझ्या सासूने मला हॉलमधून हाक मारली. ती म्हणाली, अहो राणीसाहेब, अजून किती वेळ झोपणार आहात तुम्ही? बाहेर या आणि आमच्या रात्रीच्या जेवणाचं जरा बघा. इथे कधीपासून भूक लागली आहे सगळ्यांना. हे ऐकून रडत डोळे पुसत डोक्यावर पदर नीट करत मी खाली मान घालून बाहेर आली. मी बाहेर येताच समोर माझा नवरा बसला होता. त्याने माझ्याकडे बघितलं आणि म्हणाला की आता चांगलीच हिला अक्कल आली असेल. समजला का आता तुला? जर यापुढे कधी तू माझ्या आईला कुठलं काम सांगितलंस तर माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेव. माझी आई कुणी नोकर नाही तुला. आई बाप तर नाहीतच, पण तुझ्या मामा मामीने तुला अजिबातच संस्कार दिले नाहीत. मोठ्यांशी कसं वागायचं, कसं बोलायचं हे सुद्धा तुला कळत नाही. शेवटी तू अनाथच आहेस हे आम्हाला आधी समजायला हवं होतं. माझ्या नवऱ्याचे ते बोलणे ऐकून मला खूप राग आला. असं कुठलं काम मी माझ्या सासूला करायला सांगितलं होतं की त्यांची एवढी मोठी शिक्षा मला मिळाली होती. मी विचार करतच राहिले, पण मला नीट काहीच आठवत नव्हतं. खूप विचार केल्यावर मला आठवलं की सायंकाळी 6 वाजता माझ्या सासूला चहा प्यायचा होता. तेव्हा मी चहा बनवून त्यांच्या खोलीत चहाचा कप घेऊन गेली होती, पण माझी सासू त्यांच्या खोलीत नव्हती, म्हणून मग मी चहाचा कप त्यांच्या खोलीत ठेवून आले होते. त्यानंतर मी किचनमध्ये येऊन पीठ मळत असताना अचानक माझ्या सासूने चहा मागितला. पिठाने हात भरले असल्यामुळे मी त्यांना एवढंच म्हणाले की चहा तुमच्या खोलीतच ठेवला आहे. मी त्यांना म्हणाले सुद्धा की मी चहा घेऊन आले होते तेव्हा तुम्ही तुमच्या खोलीत नव्हत्या. मी तुम्हाला आवाज पण दिला होता. मला वाटलं की तुम्ही फ्रेश व्हायला गेल्या असाल म्हणून मी चहा तुमच्याच खोलीत ठेवून आले. माझ्या सासूला खोलीत चहा ठेवला म्हणून राग आला होता. त्यांची अपेक्षा होती की मी त्यांना त्यांच्या हातात चहा एका आज्ञाधारक सुनेप्रमाणे द्यायला हवा होता. माझ्या ही गोष्ट लक्षातच आली नाही. माझ्या सासूचा यात कमीपणा वाटला म्हणून तिने लगेच ही गोष्ट तिच्या मुलाला सांगितली आणि मुलगाही एवढा आज्ञाधारक की एवढ्या छोट्या गोष्टीसाठी लगेच येऊन माझ्या कानाखाली मारली. मी या घरात येण्यापूर्वी म्हणजेच 2 महिन्यापूर्वी यांच्या घरात असे कितीसे नोकरचाकर होते की यांची आई काहीच काम करत नव्हती. घरात सून येताच अचानक काय झालं? असे एक ना अनेक प्रश्न माझ्या मनाला पडत होते. आता या लोकांना मला प्रत्युत्तर तर द्यावेच लागेल. नाही दिलं तर आयुष्यभर मला हे सगळं सहन करावं लागेल. आता माझ्या नसानसात राग भरला होता. रागाने माझे शरीर लालबुंद झाले होते आणि तेवढ्यात माझी सासू म्हणाली, अशी काय ठोंब्यासारखी उभी आहेस? जा किचनमध्ये जाऊन जेवण बनव. मला अजूनही तिथेच उभी असलेली बघून माझा नवरा माझ्या जवळ येत म्हणाला, आई, मला वाटतं हिला प्रेमाची भाषा कळत नाही असे वाटते. हिला जरा वेगळ्या भाषेतच समजावून सांगितलं पाहिजे. आई, जरा ती बाहेरची काठी आणून देतेस का मला? आज हिला सासरी कसं राहायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं, मोठ्या लोकांचा मान कसा ठेवायचा हे सगळंच शिकवतो. माझ्या नवऱ्याने माझ्या अंगावर काठी उगारली तोच मी मोठ्या हिमतीने त्यांच्याच कानाखाली जोरदार आवाज काढला. त्यामुळे माझा हा असा अवतार बघून घरातले सगळेजण काही क्षण स्तब्ध बसले. तो आवाज काही वेळ संपूर्ण घरात घुमत होता. त्या आवाजाने सगळे शांत झाले होते. ती शांतता मोडत मी म्हणाले की मी असं तुझ्या आईला माझं कोणतं काम करायला सांगितलं होतं की ते करताना तुझ्या आईची एवढी धावपळ झाली आणि त्यांची तब्येत खराब झाली. स्वतःसाठी लागणारा चहा तोही मी बनवून त्यांच्या खोलीमध्ये ठेवला होता. फक्त कप उचलून तोंडाला लावायचा बाकी होता. तेही तुमची आई घेऊ शकत नाही. एवढी मिजाज तर म्हाताऱ्या लोकांची पण कोणी करत नाही. मी हे असे बोलत असताना माझा नवरा त्याचा गाल चोळत रागारागाने माझ्याकडे बघत होता. तेवढ्यात माझी सासू पुढे होत म्हणाली की तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलावर हात उचलायची? आपल्या नवऱ्याचा मानसुद्धा ठेवायला नाही येत तुला. त्याने काहीही केला तरी तू सहनच करायचं, कारण नवरा म्हणून त्याचा तो अधिकार आहे. कमीत कमी थोडी तरी लाज ठेवायची नवऱ्यावर हात उगारायच्या अगोदर. मी म्हणाले, अरे वा सासूबाई, तुम्ही तर स्त्री म्हणून खूपच महान आहात. मुलाने सुनेला मारलं तर तो त्यांचा पराक्रम वाटला तुम्हाला. तुम्हाला त्याचं कौतुक वाटलं आणि तेच जर सुनेनं आपल्या नवऱ्याला उलट मारलं तर ती वाईट बाई. हो ना? तुम्हाला वाटत असेल मी हे सगळं सहन करेल, पण मी अजिबात काही सहन करणार नाही. जिथे मान द्यायला हवा तिथेच देईल, नको तिथे नाही. तेवढ्यात माझे सासरे माझ्या नवऱ्याला म्हणाले की हिची जीभ खूपच चालू लागली आहे. हिला घराबाहेर हाकलून दे. तसंही ही अनाथ तर आहेच. मी पण बघतो की हिचे मामा मामी किती दिवस हिला सांभाळतात. आपण हिला इतकं बोलतोय तरी हिला अजिबात कसलीच लाज नाही वाटत. तेवढ्यात माझे मामा मामी तिथे आले. मामा म्हणाले की मामा मामी नक्कीच सांभाळतील आपल्या लेकीला. लेकीचं लग्न लावून दिलं आहे, आम्ही विकली नाही तिला. तुमची एवढी हिंमत कशी झाली माझ्या लेकीवर हात उचलायची? आई वडील नाहीत याचा अर्थ असा नाही की तुम्ही हिच्याशी वाटेल तसे वागाल. माझे मामा रागातच बोलत होते आणि मी त्यांच्याकडे बघतच राहिले. माझ्या मामा आणि मामीला अचानक आलेलं बघून सगळेजण गप्पच झाले. माझे मामा म्हणाले की आम्हाला वाटलं की सण जवळ आला आहे, थोडे दिवस आपल्या लेकीला माहेरी घेऊन जावं म्हणून आम्ही इथे आलो होतो. आम्हाला नव्हतं माहिती की आमच्या मुलीला इथं इतका त्रास आहे ते. तेवढ्यात माझे सासरे म्हणाले, नाही नाही, असं काही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. असे म्हणत असतानाच माझा मामा मला म्हणाला की बॅग भर तुझी आणि आम्ही आमची मुलगी घेऊन जातोय. आता आपली भेट थेट कोर्टातच होईल. तुम्ही हिला बिना आई बापाची पोर समजून खूप काही चूक केली आहे. खरं तर आमचं चुकलं. आम्ही लोकांचं ऐकून आमच्या मुलीचं घाईघाईत लग्न केलं. माझी सासू म्हणाली, हो हो, घेऊन जा तुमच्या पोरीला. तशी पण ती आम्हाला नकोच आहे या घरात. लग्न झालेली पोर घरात ठेवायची म्हणजे सोपी गोष्ट आहे का? किती दिवस तीच ओझं तुम्ही सांभाळू शकाल ते पाहू आम्ही. जेव्हा नातेवाईकांमध्ये चर्चा व्हायला लागेल ना, तेव्हा समजेल त्यांना. मग आम्ही पण बघतो की कसे काय उत्तर देता तुम्ही सर्वांना. लोक विचारतील तेव्हा सांगाल का की नवऱ्याच्या कानाखाली मारली म्हणून तिच्या सासऱ्यांनी तिला घराबाहेर हाकलून दिली. उलट लोक बोलतील की पोरगीच आगाऊ आहे वाटतं. लोकांना पण कळेल तुम्ही काय संस्कार केले तुमच्या मुलीवर. माझी मामी म्हणाली की लोक काय म्हणतील याने आम्हाला काही फरक पडत नाही, पण आता आमची मुलगी या घरात एक क्षणसुद्धा राहणार नाही. मला मामा मामी घरातून घेऊन गेले. कोर्टात माझी घटस्फोटाची केस चालू झाली. बऱ्याच दिवसांच्या प्रयत्नानंतर मला त्या घरातून सुटका मिळाली. मी आता स्वतःला सावरलं होतं. मागचे सगळे विसरून मी पुढे जाण्याचा निर्णय घेतला. आता मी माझं पुढचं शिक्षण पूर्ण करत आहे. जोपर्यंत मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहत नाही तोपर्यंत माझ्या मामा मामीने माझ्या लग्नाचा विषयसुद्धा काढायचा नाही असं ठरवलं. आज मी नामवंत वकील असून ज्या महिलांना माझ्यासारखं अन्याय सहन करावं लागत आहे त्यांच्या मी केसेस घेते आणि त्यांना स्वावलंबी बनवण्याचं काम करते. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली?